मुख्यमंत्रीपदी देवेंद्र तर राणा पाटील यांची मंत्रीपदी वर्णी लागावी, खंडेरायास महाआरती. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस हे पुन्हा विराजमान व्हावेत, तसेच त्यांच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणून तुळजापूर तालुक्याचे भाजपाचे आमदार राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांची वर्णी लागावी म्हणून अंदूर येथे श्री खंडोबा देवास महाआरती करण्यात आली. श्रीफळाचे तोरण बांधून एळकोट एळकोट जय मल्हारचा गजर व बेलभंडाऱ्याची उधळण करीत मंदिरास प्रदक्षिणा घालण्यात आली. या महाआरतीस ज्येष्ठ नागरिक तात्या काळे, उमाकांत करपे, माजी सरपंच धनराज मुळे, जिल्हा चिटणीस साहेबराव घुगे, शहराध्यक्ष दीपक घोडके, सिद्धाराम धमुरे, युवा मोर्चाचे कार्याध्यक्ष दयानंद मुडके, डॉक्टर विवेक बिराजदार, विष्णू घुगे, मधुकर बंदपट्टे, गुंडेशा गोवे, सुधीर ठाकूर, सोमनाथ लंगडे, बापू घुगे, लक्ष्मण मुळे, बाबुराव मुळे, बालाजी कुलकर्णी, देवेंद्र घुगे, अनिल अणदूरकर, राजकुमार गाढवे, निलेश आलुरे, लक्ष्मण बोंगरगे, शिवकुमार स्वामी, प्रज्योत करपे, बापू घुगे, अमोल महाबोले, स्वप्नील घुगे, दत्ता नन्नवरे, नवनाथ मिटकरे, आकाश अलकुंटे, अविनाश कांबळे, मनोज मोरे, पप्पी सदाफुले, अस्लम शेख, अशोक गुंजे, कुंडलिक मडोळकर, अण्णा घुगे, गजानन मोकाशे पुजारी, सुरेश मोकाशे, शुभम मोकाशे, दीपक ढोबळे यांच्यासह नागरिक भक्तगण उपस्थित होते.